नमस्कार, मी shrigonda शहरातील व तालुक्यातील सर्व व्यापारी मित्रांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक या विनंती वजा आवाहन करणार आहे. आज पहाटे माझ्या डेअरीसमोरील एस मार्ट हे खामकर मेजर यांचं मॉल, त्याला आग लागलेली मला समजली. आग विझवण्यासाठी अग्निशामक दल त्या ठिकाणी नगरपालिकेचं पाठवण्यात आलं. shrigonda कारखान्याचंही त्या ठिकाणी अग्निशामक आलं, परंतु आपण सगळ्यांनी प्रयत्न करून सुद्धा याचा आपण होणारं नुकसान वाचू शकलो नाही. मी त्या ठिकाणी भेट दिली असता त्या मॉल सर्व जळून खाक झालेला आहे. अक्षरशः पत्रा आणि सर्वच त्यांचं फार मोठं नुकसान झालं. विशेष म्हणजे या ठिकाणी मी माहिती घेतली असता त्यामुळं एवढं मोठं नुकसान एका व्यापारी मित्राचं जर झालं असेल तर आपण सर्व व्यापाऱ्यांनी त्याच्या, मी एक व्यापारी म्हणूनच आपल्याशी चर्चा करतोय, आपण सर्व व्यापारी मित्रांनी त्यांच्या पाठीशी उभं राहणं, मी माझ्या पद्धतीने एक व्यावसायिक म्हणून 100% त्यांना मदत करणार आहे. आपणही सर्व व्यापार व्यावसायिक बंधूंनी त्यांना सहकार्य करावं एवढी नम्र विनंती. धन्यवाद.
आज सकाळी पहाटे 3 वाजता आमचे व्यापारी मित्र संघटनेचे उपाध्यक्ष नवनाथ खामकर मेजर यांचं एस मार्ट मॉलला आग लागून सगळं उद्ध्वस्त झालेलं आहे, पूर्ण बेचिराग झालेला आहे. त्यांचा जो दुःखाचा प्रसंग कोसळला त्याला आम्ही सर्व व्यापारी त्यांच्या बरोबरीने आहोत आणि त्यांना इथून पुढे जी उभारी देण्यासाठी आम्ही सर्व व्यापारी एकत्र येणार आहोत आणि आमच्या परीने जे आम्हाला होता होईल आम्ही पूर्णपणे ताकदीने त्यांना सहकार्य करणार आहोत. आणि माझं शहराला आवाहन आहे की त्यांनी पण आपल्या परीने जे होता होईल तेवढी मदत करावी.
आमच्या सैनिक परिवारातील आमचे मित्र सन्माननीय श्री नवनाथ खामकर मेजर यांनी संकल्प एस मार्ट हे अतिशय नावारूपाला आणलेलं संकल्प एस मार्ट आहे होतं. त्यांनी आयुष्यभराची जी पुंजी होती ती संपूर्ण रक्कम या संकल्प एस मार्टसाठी लावली होती आणि ते सकाळी काही क्षणातच अतिशय दुर्दैवीपणे काही क्षणातच ते उद्ध्वस्त झालं. तर या खूप मोठी अशी त्यांची आर्थिक हानी झाल्यामुळं आम्ही shrigonda तालुक्यातील सर्व सैनिक परिवार, सैनिक परिवार या दुःखामध्ये सामील तर आहोतच, परंतु आमच्या या सैनिक मित्राला या दुःखद घटनेमधून उभारणी देण्यासाठी आम्ही सर्वांनी मोठ्या प्रमाणामध्ये मदत करण्याचे ठरवले आहे. त्याचबरोबर shrigonda तालुक्यातील सर्व व्यापारी असतील, शेतकरी असतील, सर्व मित्रांना या ठिकाणी आम्ही आवाहन करतो, आपण सुद्धा या मित्राला आपल्या बरोबर आणण्यासाठी जी ज्या ज्या पद्धतीची मदत करता येईल ती सैनिक संघटनेच्या वतीनं, आपल्या वतीनं ही मदत करावी, ही अतिशय नम्रपणे आपल्याला या ठिकाणी विनंती करतो.